प्रेमात तारुण्यात कोणताही नीतिनियम पाळायचा नसतो. प्रेमाचं तारुण्याचं हे अजब तत्त्वज्ञान सांगणारी ही कविता नियम प्रेमाचा. भेट उरा पेट जरा क्षण व्हावा हाच करा, ये मिठीत ये दिठीत झिंगुनिया पिऊ वारा. नव्हते ग खास मनी तसले ग बेत कधी, नव्हते ग खास मनी तसले ग बेत मनी, वय वेडे वेळ खुळी गोष्ट असे बघ साधी. नव्हते ग खास मनी तसले ग बेत कधी, नव्हते ग खास मनी तसले ग बेत कधी, वय वेडे वेळ खुळी गोष्ट असे बघ साधी, वय वेडे वेळ खुळी गोष्ट असे बघ साधी. संकोचा सार दूर मोहमयी येत पूर, संकोचा सार दूर मोहमयी येत पूर, का उगाच सांग सखे मोहक्षणी जासी दूर, का उगाच सांग सखे मोहक्षणी जासी दूर. नियतीची तारुण्या होऊ नये बघबाधा, नियतीची तारुण्या होऊ नये बघबाधा, प्रेमाचा हाच असे नियम सखी ग साधा, प्रेमाचा हाच असे नियम सखी ग साधा.